एका सिनेमाच्या क्लायमॅक्सचा सीन असावा असा प्रकार यवतमाळ येथे घडलाय. लातूरच्या शिरणालच्या महेश रामेश्वर हाके याला एका व्यक्तीचा फोन आला. या व्यक्तीने फोनवरून आपल्या वडिलांची अचानक प्रकृती बिघडली आहे, पैशांची तातडीने गरज असून खोदकामात सापडलेली सोन्याची नाणी अगदी कमी दरात विकायची आहेत असे सांगितले. या यवतमाळमधील महेश नावाच्या व्यावसायिकाला यवतमाळच्या आर्णी शहराबाहेर दिग्रस बायपास रोडवर बोलवलं. महेश सोन्याची जुनी नाणी कमी पैशात मिळतात म्हणून 10 लाख रोख घेऊन तिथे पोहोचला. मात्र देवाणघेवाण सुरू असताना तोतया पोलीस येऊन ते 10 लाख रुपयांची रोख रक्कम घेऊन फरार झाला. यामध्ये चार आरोपी असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले होते. चारही जणांवर गुन्हा दाखल करून त्यातील एका आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेत वापरण्यात आलेल्या वाहन मालकाला पोलिसांनी अटक केली असून बाळू जाधव असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. मात्र या प्रकरणावरून छोटेखानी आमिषाला बळी पडणाऱ्या व्यावसायिकांचे पितळ उघडे पडले आहे.
पोलीस स्टेशन आर्णी येथे फिर्यादी महेश रामेश्वर हाके, राहणार शिरनाळ, तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथील फिर्यादीला त्याच्यासोबत काम करणारा दिनेश पवार नावाचा जो आरोपी होता, त्याने सांगितलं की त्याला त्याच्या वडिलाला खोदकामामध्ये सोन्याचे नाणी हे मिळून आलेले आहेत. त्यावरून त्याला त्याच्या दरम्यानच्या काळात त्याच्या वडिलाची अचानक तब्येत खराब झाल्यामुळं त्याने त्या फिर्यादीला सांगितलं की मला पैशाची आवश्यकता आहे आणि तुला हे एक किलो सोन्याची जर नाणी पाहिजे असेल तर तुला 10 लाख रुपये देईल. त्याने 10 लाख रुपयाचे त्याने त्या सोन्याच्या नाण्याचे महत्त्व पटवून सांगितले. फिर्यादी त्या याला आमिषाला बळी पडला आणि त्यानंतर फिर्यादी 25/9/2024 रोजी आर्णी येथील दिग्रस उड्डाणपूल येथे आला आणि तेथे त्याला सोन्याचे जे दागिने जे नाणी होती ते दाखवण्यात आले होते आणि त्यानंतर त्यांनी जी अमाऊंट आणली होती 10 लाख रुपये ते हस्तांतर केली. हस्तांतर केल्यानंतर तिथे अचानकच एका चारचाकी गाडीमध्ये आरोपी आले आणि आरोपीने त्यांना सांगितलं की तुम्ही इथे कसे काय आले. ते आरोपी भिवून आणि जो आरोपी होता दिनेश पवार याला घेऊन ते परत निघून गेले. सदर या गुन्ह्यामध्ये 4 आरोपी हे झालेले आहेत, निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी एक आरोपी आम्ही अटक केलेला आहे. आरोपी निष्पन्नाचं कारण असं आहे की जी गुन्ह्यामध्ये जी झायलो गाडी वापरली होती ती त्याचे CCTV footage आम्हाला प्राप्त झाले होते. त्यावरून आम्ही हा सदर त्या CCTV फुटेजवरून आम्ही RTOकडून एक माहिती घेतली असता तो आरोपी बाळू जाधव असल्याचे आम्हाला माहिती पडले आणि सदर आरोपीचा आम्ही शोध घेतला आहे. त्याला अटकसुद्धा करण्यात आली आहे. बाकीचा आरोपी आम्ही लगेच म्हणजे तात्काळ अटक करून एक 2 टीम बनवून अटक करत आहे.